हॅलो, नमस्कार सर्वांना. आज आपण हिरव्या आणि लाल मिरचीचा ठेचा बनवूया. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. आता हिरव्या मिरचीचा ठेचा बनवण्यासाठी हिरव्या मिरच्या, लसूण, शेंगदाणे, मीठ हे सर्व साहित्य घेऊ. लाल मिरचीचा ठेचा बनवण्यासाठी लाल मिरच्या, लसूण, शेंगदाणे, मीठ हे सर्व साहित्य घेऊ. आता आपण हिरव्या मिरचीच्या ठेच्याचे साहित्य भाजून घेऊ. आता इथे आपण सर्व साहित्य भाजून घेतलेले आहे. आता याला मिक्सरमध्ये वाटून घेऊ. आता सर्वप्रथम लाल मिरचीचा ठेचा वाटून घेऊ. चवीनुसार मीठ टाकू. आता आपला लाल ठेचा वाटून झालेला आहे. आता त्याला प्लेटमध्ये काढून घेऊ. आता हिरव्या मिरचीचा ठेचा वाटून घेऊ. आता आपल्या हिरव्या मिरचीचा ठेचा वाटून झालेला आहे. आता तो प्लेटमध्ये काढून घेऊ. आता आपला लाल व हिरव्या मिरचीचा ठेचा वाटून झालेला आहे. तो आता आपण त्याला भाजून घेऊ.
आता आपला लाल आणि हिरव्या मिरचीचा ठेचा तयार झालेला आहे. कशी वाटली तुम्हाला रेसिपी? तुम्ही पण ट्राय करा.